jyoti malhoत्रानंतर हरियाणा आणि पंजाबमधून अनेक हेरगिरीच्या प्रकरणात हनी ट्रॅपचा शिरकाव झाल्याचं दिसून येत आहे. या प्रकरणात आतापर्यंत 12 जण अटकेत आहेत, पण या तपासणीमध्ये आता पुन्हा नवनवीन आणि धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. अशीच एक गोष्ट म्हणजे एक अननोन महिला भारतीय इन्फ्लुएन्सर्स आणि तरुणांना हनी ट्रॅपच्या माध्यमातून आपल्या जाळ्यात फसवत असल्याची माहिती आहे. पण ही मॅडम एक्स आहे तरी कोण? हरियाणाच्या कैथल जिल्ह्यातून पाकिस्तानची गुप्तचर संस्था ISIसाठी हेरगिरी करण्याच्या आरोपाखाली स्पेशल डिटेक्टिव्ह युनिटने मस्तवाल गावातल्या 25 वर्षीय देवेंद्र सिंग या तरुणाला अटक केली होती. देवेंद्र सिंग भारताच्या लष्करी माहितीसह ऑपरेशन सिंदूर सोबतच लष्कराच्या संबंधित अनेक सिक्रेट माहिती पाकिस्तानला पुरवत होता. त्याने आपल्या मोबाईलने आर्मी कंटोन्मेंट परिसरातले फोटो काढले होते आणि ते पाकिस्तानी एजंट्सना पाठवले होते. त्यामुळे पोलीस त्याची चौकशी करतात. पण या सगळ्या प्रकरणात एक रहस्यमय महिलेचं नाव समोर येत आहे, जिला मॅडम एक्स म्हटलं जात आहे. या मॅडम एक्सची सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणाऱ्या अनेक तरुणांवर नजर होती असं सांगितलं जात आहे. देवेंद्रला फसवणाऱ्या मॅडम एक्सने याआधीही तिच्या सौंदर्याचा वापर करून अनेक भारतीय तरुणांना फसवलंय आणि हेरगिरी करायला भाग पाडलं असं उघड झालंय. त्यामुळे आता भारतीय तपास यंत्रणा ही मॅडम एक्स आहे तरी कोण आणि अजून किती तरुण तिच्यासाठी काम करतायत याचा शोध घेत आहेत. हनी ट्रॅपच्या माध्यमातून सेन्सिटिव्ह माहिती मिळवण्यात ही मॅडम एक्स माहीर आहे. तिची खरी ओळख अजूनही माहिती नाहीये, त्यामुळे तिच्याबद्दल अनेक अंदाज लावले जात आहेत. ती एकट्याने काम करते की ती मोठ्या नेटवर्कचा भाग आहे याचाही तपास पोलिसांकडनं सुरू आहे. फेक प्रोफाईल वापरत असल्यामुळे तिला सापडणं कठीण जात आहे. देवेंद्रच्या चौकशीमध्ये या नावाचा उल्लेख कित्येक वेळा झाल्याने पोलीस आता तिचा शोध घेत आहेत. हनी ट्रॅपचा वापर करून भारतीय तरुणांना फसवणं ISIच्या एका जुन्या टेक्निकचाच भाग आहे, पण आता त्यांनी पुन्हा हीच पद्धत वापरली आहे. देवेंद्र सिंगने 13 मेला सोशल मीडियावर बेकायदेशीर शस्त्रांशी संबंधित पोस्ट केली होती, त्यामुळे त्याला अटक झाली होती. तपासादरम्यान त्याच्या मोबाईल फोनवर पाकिस्तानी एजंट्सना संवेदनशील माहिती पुरवल्याचे पुरावे सापडले. त्यानंतर हे प्रकरण राष्ट्रीय सुरक्षा संस्थांपर्यंत पोहोचवलं गेलं. पोलीस तपासात असं दिसून आलं की देवेंद्र सिंग हा धार्मिक यात्रेच्या नावाखाली करतारपूर कॉरिडॉर मार्गे पाकिस्तानला गेला होता. तिथे त्यांनी करतारपूर साहेब, ननकाना साहेब, लाहोर आणि पंजा साहिब या धार्मिक स्थळांना भेटी दिल्या. या वेळेत तो पाकिस्तानी सिक्रेट एजन्सी ISIच्या संपर्कात आला, पण तो इथपर्यंत सहज पोहोचला नव्हता. त्यासाठी त्याला एका पाकिस्तानी मुलीने आमिष दाखवलं होतं, जिच्यासोबत तो एक आठवडा राहिला होता. देवेंद्र सिंगने पोलिसांना सगळी माहिती दिली. त्याने सांगितलं, तो 3000 लोकांच्या ग्रुपसोबत करतारपूर कॉरिडॉरला गेला होता. त्यापैकी 125 लोक हे हरियाणाचे होते. वाघा बॉर्डरवर पोहोचल्यावर त्यांना एक स्क्वॉड भेटला, ज्यात त्याला विकी नावाचा एक पाकिस्तानी माणूस भेटला. तो ISIसाठी काम करायचा हे त्याला माहीत नव्हतं. विकीने त्याला भरपूर मदत केली. त्याने देवेंद्रला तिथे फिरायला नेलं, नंतर पूजा केली आणि मग ते लाहोरला पोहोचले. तिथे विकीने त्याची ओळख अर्सलान नावाच्या एका माणसाशी करून दिली. तिथून ते एका हॉटेलमध्ये गेले. तिथे अर्सलानची एक मैत्रीणही होती. तिथे त्याची तिच्याशी ओळख झाली. नंतर त्यांनी नंबर एक्सचेंज केले. त्यानंतर त्याने त्या मुलीचा इंस्टाग्राम IDही घेतला, पण तो भारतात परत आल्यावर तिने त्याला ब्लॉक केलेलं दिसलं. विकीने त्याला एका गरीब व्यक्तीला मदत होईल असं सांगून QR code असलेला एका भारतीय फोन नंबरवर 1,500 रुपये जमा करायला सांगितले होते. त्याने त्याला इंडियन QR कोडवर 1,500 रुपये पाठवले सुद्धा.
त्याने स्वतः विकीला कॉन्टॅक्ट केला आणि त्याला करतारपूर इथे पूजा करण्याची विनंतीही केली. मग एक दिवस विकीने त्याला एक इंडियन सिम कार्ड द्यायला लावलं होतं आणि यानंतर तो सतत पाकिस्तानी एजंट्सच्या संपर्कात राहिला होता. पण हे सिम कार्ड आता कुठे आहे आणि ते कोण वापरतंय याचा तपास सुरू आहे. भारतीय इन्फ्लुएन्सर्सना आपल्या जाळ्यात ओढून आता पाकिस्तान आपला नवा डाव टाकायला पाहतंय. पण आता पाकिस्तान आणि ISIचा हा डाव उघड झालाय. त्यामुळे आता जिच्या सौंदर्याने अनेक तरुणांना घायाळ केलंय आणि देशाशी गद्दारी करायला भाग पाडलंय, ती मॅडम एक्स आहे तरी कोण? हा प्रश्न आता पोलीस आणि तपास यंत्रणांसमोर आहे. त्यामुळे जर तुम्हीही सोशल मीडियावर अनोळखी व्यक्तीसोबत ओळख करत असाल तर जरा जपून आणि ही माहिती तुमच्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.